बाजी हतीच गुढी मांडायची ना का वरी नेऊ म्हटलं?
वर का टिनावर न्यायचं का गुढीला का काय बा? ततीच बांध ना, गेल्या वर्षी ततीच बांधली जा पुन्हा. काय का तू हा बा, बांध ततीच बांध.
बरं बरं बरं, काही विषय नाही. हो.
बापा बापा, यांना तर गुढी मांडली वाटते, 6 नाही वाटले बरोबर. ओ डान्याबाजी इकडे.
बोल काय सांग लवकर.
इतक्या लवकर असते गुढी? हा बा 8 वाजता राहते म्हटलं, 8-9 वाजता. मग काय इतक्या लवकर असते गुढी पाडवा?
काहीच माहित नाही म्हटलं. गुढीपाडवा टाइम राहते, कॅलेंडरवर टाइम राहते त्याचं. 7च्या आधी ते गुढीपाडवा म्हणायला लागते. तुम्हाला काय माहित आहे बा? तुम्ही उन्हाळे नाही पाहिले बरोबर. त्यापेक्षा जास्त उन्हाळे मी पाहिले म्हटलं. काय तुला कुठं चालला तू आता?
तेच विचारसाठी आलो म्हटलं, ते काय काय लागते त्याला ते म्हटलं. हा बा आपलं आंबे डांक लागते, निंबाचा पाला लागते, आणखी कोणता आहे ते वारत वारत राहते ते म्हटलं, काय म्हणतात त्याला?
काहीच माहित नाही तुम्हाला काहीच म्हटलं. हा बा आताच विचारून घ्या आम्हाला, नाहीतर आम्ही मेलो का नाही म्हातारी माणसं, बस झालं तुमचं म्हटलं. अरे ते कळसरा म्हणता कळसरा, माहित आहे का नाही तुले? गेल्या वर्षी गुढीपाडवा केलती की नाही तो? कळसरा म्हणता.
कडसरा नाही का, भुललो होतो म्हटलं मी. तुमच्या वारात आहे का?
वावरात आहेत म्हटलं, धुरे धुरण पाहायचं कळसरा. आणि मा वावरात जा गेला का तू, ते कैऱ्या आहेत का नाही 2-3च नाही म्हटलं, जास्त नाही शिल्लक का नाही. चाल बरं तुझ्यासोबत येतो म्हटलं मी. हो चाल.
तुम्हाला काय आलं याची गरज म्हटलं, आणतो ना मी ते बरोबर आणतो. बाबा कडसरा आणतो, निंबाचा पाला आणतो, आणि तुमचं ते आंब्या डांक आहे का नाही, हा दोन दोन कैऱ्यावाला आणतो म्हटलं. ह काही येऊ नका, काही गरज नाही म्हटलं याची.
याच लागते ना मला वावरात नाही. चाल वावरात चाल बरं तू, तू काय खरंच नाही वाटत गड्या. आणि दुसरी गोष्ट आता लहान लहान लेकर येतात म्हटलं आंबे डांक घ्यासाठी. बा पुरं धिंगाणाच करता म्हटलं. हो चाल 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 जा बरं, मी चाललो म्हटलं वावरात नाही. हो हो मी येतो म्हटलं. वावरातलं का आंब्या झाड आहे, लोक निरा धिंगाणा करता म्हटलं. मग येतो म्हटलं मी.
चालले का? बरं बरं बरं.
चाल शिवलाल चाल.
चला बा चला चला.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या है किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना. गाणे म्हणण्यासाठी आलं का म्हटलं, ते पाहू लागलं मला, ते दिसून आलं मला ते काय म्हणतात त्याला कळसरा, ते असं एवढंसं काय झाड ते कुठे आहे ते, कसं दिसते ते? <laughs> अले माहित नाही तुले? मला नाही माहित म्हणूनच मी झाडाखाली बसलो. अरे लावतील बा, बाय आंबा दानक्यात मस्त आईला म्हणू कलसाला गिलसाला काहीच नव्हता म्हणा. अरे दिसत नाही म्हणा वावरात नाही. खा लागते गड्या मार तुला दोन तीन दिवसात तू मार खातच म्हटलं. अरे मेळा पाहू लागलं मला जरासं. हा बा एवढंसं झाड राहते ते, पानं पानं राहतील बारके बारके. बाय असं वेगळं झाड राहते, आता वेगळं लेस वेगळं झालं ते, हा, दिसतच नाही म्हटलं. हा पाय आंबा दान काय तर निंबाचा पाला पण आहे आपल्या मागं झालंच आहे म्हटलं. हे दोन घेऊन जाऊ, कलसाला दिसलाच नाही म्हणा. हा बा म्हटलं जगण्या खरंच सांगू लागलं तुले, दिसत नाही बोलते.
लेकरत नाही का जमलं का मग? काय हे असले की काय टेन्शन आहे आपल्याला. अय संख्या जगण्या काय म्हणतो, हे आंबा डांक कुठून आणले तो?
काय बोला. मला एवढं नाही माहित. डॅनी आबाजी वावरात झाड आहे मस्त आंब्याचं, कैऱ्या गिऱ्या आहेत. मग काय तर म्हटलं जा वावरात जा, भेटते तुम्हाला. ह
तर घोर पडला पुरा पुरा, तर तेच तर मी थंडगार झालो म्हटलं. अबा म्हटलं मला कामावर जावं लागते. ह मी काय म्हणतो हबा, आणि उशिरा लय हुराला म्हटलं, काहीच नाही झालं म्हटलं. मग म्हणून म्हटलं हबा मला हे आंबा डांडकात का मला द्या तुम्ही, निंबाचा पाला मी तोडतो बरोबर, तुम्ही जा म्हटलं डानी आबाच्या वावरात आण जा कैरावाला, मी सांगतो डानी बुडाले.
नाही देत नाही देत नाही, आम्हाला उतील हुलाला आणदीत बस झाला. आम्ही आता निंबाचा पाला नेतो आणि आंब्याचा आणखी नेतो. जा ना तुम्ही. अरे धान्य आबाजी तुम्हाला देते, हा आम्हाला देत नाही ते. ते आबाजी आम्हाला मालते.
तुम्हाला काल मारणार बे, मारत नसते ते डानी आबाजी, मारत नाही तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका ना. जा ना तुम्ही, हे मला द्या ना म्हटलं हे झाडं झाडं.
नाही म्हटलं आम्हाला उतील हुलाला गुद्दी आता झालं आमचं सगळं झालं म्हटलं, देत नाही आम्ही, चालले दगण्या.
काय लेकरात राजा तुम्ही, काय देत नाही देत नाही म्हटलं. अबे तुम्हाला कामं नाही तर ना एवढे, अबे मामा किती काम आहेत म्हटलं, तुमचं काय दिवसभर हिंडणं इकडे तिकडे पळणार म्हटलं. अबा तुमचं दिवसभर तेच चालू राहते म्हटलं. अबा मला द्या रे बाबा, मला जाऊ द्या ना लवकर. तुम्ही जा ना तिकून, अबा निमाचा पाला तेवढं तोडून देतो मी तुम्हाला, द्या ते हे घेता ते डांक, मग आंब्यात डांक घेजा जा घरी.
बरं घ्या मग, न्या मग, काय करता मग न्या ना, जातो आम्ही डबल डानी आबाजी वावरात नाही डबल तोडतो एकदा. हो जा मग न्या मग.
काय बरं जगणं चांगलं आहे का हे संख्या लय भारी ला संख्या, तुला मारुतीला सोबती का हटला काही कामी नाही लागा तू.
दगण्या हे लोकले भाले असता, फायदा उचलता फायदा, दुसरं काहीच करत नाही तर. जाऊ दे ना तिकडे, आपल्याला टाइम आहे ना आपल्याला. हा बा इकडून आपण पळत पळत जाऊ म्हटलं. हा मग काय लय लांब थोडे आहे डानी आबाजीचा वावर. बाद नाही तिथून काय नाही, न्या न्या म्हटलं म्हणून काय न्या.
बरं बरं हो हो काही विषय नाही. हो मग आता हे गेले आता हे डांक घेतो, निंबाचा पाला तोडा लागेल नाही का बस, आणि ते कडसा पाला ते वाटते कुठे पाच ते, बस काही विषय नाही. ए शांताराम हे घे म्हटलं गळवा घे, त्या दिवशी मी गळवा नेलता नाही त्या घरून, ते दूध नेलं म्हटलं दुपारी, हे गळवा घे म्हटलं. हो ना म्हटलं, ठेव ठेव ठेव.
बापू काय पेटी गिटी का पैसे जमा करते का? का रे शांताराम, काय ते हाय काय ते म्हटलं?
हे का हे पेटी आहे ना,
आम्हाला माहित आहे ते पेटी आहे म्हणून, तेवढं समजते मला. पण हबा ते हाय कशासाठी बा? का नवीन वर्ष आहे म्हणून का पैसे गिसे जमा करायचे का काय करायचं तुले, कायसाठी आहे ते?
वा ध्यानच बोललो माय. ते म्हैस शिकायची म्हणे म्हैस, तुम्हाला घ्यायची का? घ्यायची तुम्हाला म्हैस? ही आपली रुक्मिणा, ही का हे काळीवाली म्हैस? मग पांढरी असते का बाबा, काळीवालीच म्हैस म्हटलं, रुक्मिणा तिचं नाव रुक्मिणा. म्हटलं हा बा पाहिजे का तुम्हाला, घेता का तुम्ही? अबे शांताराम नवीन वर्ष म्हणून काही करू लागला धंदे. अबे काय या गावात नाही हिच्यासारखी दूध कोणीच देत नाही आणि तू इकू राहिला म्हैस, काही सांगू राहिला का मला? करावंच लागते ना बाबू, करावंच लागते ना बा. म्हटलं फसलो ना मी पुरं, दोन्ही कोण फसलो ना मी. ते शेट आलता म्हटलं मागायले, ते पैसे द्यायला लागते म्हटलं शेटचे. माझ्याकडे कुठे पैसा आहे, सगळा पैसा मी लावला संत्र्याने त्याले. म्हटलं आता बा म्या म्हटलं देतो म्हटलं संध्याकाळी म्हैस शिकतो म्हटलं आणि ते तुमचे पैसे.
अरे बापा बापा, अरे पैशासाठी करू लागला तू. अरे भाग्य लागते म्हटलं ती म्हैस घरात आले, तिच्या दूध देत नाही कुठे. अरे बा कर्ज गिर्ज घे बा सरपंचाजवळून ना बा, त्या शेटले पैसे देऊन टाक, इकू नको म्हटलं म्हैस.
ना बा जाऊ दे ना तिकडे, बा घरात नाही दोन दोन म्हशी आहेत ना ऑलरेडी, कुटार कमी पडलं ना मला, म्हणून म्हटलं जाऊ द्या म्हटलं, विकून टाकतो, शेटले पैसे देऊन टाकतो. ही पेटी यासाठी ठेवली म्या, आपलं नाव लिहायचं, हा आपली रक्कम लिहायची, सही लिहायची, या पेटीमध्ये टाकायचं. संध्याकाळी मी ही पेटी खोलतो, बस ज्याची जास्त रक्कम आहे त्याला म्हैस देऊन टाकतो.
बंद लिफाफा म्हणजे बा ज्याची आता किंमत असेल त्या चिठ्ठीमध्ये लिहायचं, आपलं नाव लिहायचं, आपली सही लिहायची, नाव लिहायचं, किंमत लिहायची नाही का? हा, समजलं समजलं.
संध्याकाळी खोलतो मी पेटी, ज्याची बा जास्त रक्कम असेल त्याची म्हैस म्हटलं. संध्याकाळी शेट येऊन राहिला म्हटलं 8 वाजता, 8 वाजता मला पैसे द्यायला लागते.
हो ना, दे ना, दे दे, पण हा नगदी पैसे मागतो गड्या. हा लोक कसे असता बा, देता आता पैसे, ह एका महिन्यानंतर पैसे देता म्हटलं, म्हणून म्हटलं नगदी पैसे म्हणतो बा. हा, सांगून देतो.
आता म्हणणार सर बाबा मला अर्जंट पैसे पाहिजे ना, मग काय तर मी आता झाबरूला फोन लावला, झाबरू म्हटलं दवंडी दे म्हटलं पुरा गावात नाही असं तर सांग बा की बा आपला शांताराम खनखने त्याची रुक्मिणा नावाची जी म्हैस आहे विकूर आला म्हणा, ज्याला ज्याला समजा घ्यायची असेल बा आपलं ते लिफाफा लिहा आणि शांतारामच्या घरी जाऊन त्या पेटीमध्ये ते लिफाफा टाकून द्या.
चालते ना चालते ना. हा बा 100% 1 लाखाच्या वर जाते म्हटलं किंमत, मग काय 1,10,000च्या वर जाते म्हटलं. शरद दे तुम्ही. आता मी पण माझी अशी इच्छा आहे घ्यायची, मी पाहतो तसा बजेट, काही विषय नाही. बरोबर केलं का?
हो का, तू घेतं का? बरं मग देवलाल तू का म्हणतं? नवीन वर्ष आहे बाबा, मला पण असं वाटतं की बा आपल्या घरी आता नवीन वर्षात ती म्हैस आली पाहिजे आणि म्हैस पण लय खतरनाक आहे ना, मला पण माझी इच्छा आहे, मी टाकतो मग मी बोलतो काय बोलास ते, लिहितो मी नाव माय, रक्कम टाकतो म्हटलं. संध्याकाळी म्हणजे आता 5-10 मिनिटात मी तुला चिठ्ठी आणून देतो. लवकर दे लिफाफा आणून लवकर दे. हो देवदास तू पण आणजो बरं, मी अति आता संध्याकाळ लोक म्हणजे उभाच आहे ती.
ना हो ना, गुढी उभी केली का नाही म्हटलं बा, मंगापासून ती shantabai रांगोळीच करू राहिली. विचार बरं किती टाईम आहे म्हणा.
बाई आजचे दिवस होते का नाही, आज आज उभी होती का नाही म्हटलं गुढी? लवकर कर ना, पुऱ्या गावाच्या लोकांनी म्हटलं गुढी मांडली ना, तू काय चालू आहे हे?
बोला काय म्हटलं तुम्ही ना, मला ऐकूच नाही आलं, सांगा काय झालं?
किती टाईम लागते, टाईम किती लागते गुढी मांडाले? हा टाईम किती लागते?
झालंच ना सगळं, रांगोळी गिंगोळी काढली. ते तुम्ही ना तोरण बांधलं का?
घराला बांधलं मी, फक्त मेन दरवाजा राहिला.
हो ना, मग करा मग ते. झालं झालं.
येतो म्हटलं मी ते पाकिट आणतो ते लिफाफा, हा टाकतोय पेटीतनी, येतो मग.
मी पण येतो मग. हा मी पण लिहितो आता काय टाकायचं मला किंमत. येतो मग.
टाका बाबा लिया किंमत टाका की टाकाच तुम्हाला ते समजते आता कोणाच्या हातात येते म्हटलं माई म्हैस, तुम्हाला तर माहीतच आहे आपली म्हैस कशी आहे ती, समजते ना आता संध्याकाळी. बाबा बाबा शांताराम मी काय म्हणतो, अरे म्हैस येईल म्हटलं माझ्या घरीच येईल, आपण अशी किंमत टाकतो बस आपल्या जवळपास कोणी आलंच नाही पाहिजे. पाहू ना पाहू ना, टाका टाका, या म्हटलं या.
हो हो हो. मनी नाही भाव म्हणे देवा मला भाव. कोणाचा फोन आहे रे? हा हॅलो,
कुठं आहे, कुठं आहे तू?
ठीक आहे, इकडे कपडे वाळू घालू आलो म्हटलं. बोला काय होतं?
कपडे वाळू घालून राहिले हे तर लवकर लग्न करते दादा. कुठे आहे तू?
ठीक आहे सांगा तुम्हाला, इकडे कपडे कपडे वाळू घालू राहिलो, कपडे कपडे धुणं धुतलं मी आता.
हो समजलं समजलं.
हा तेच म्हणून राहिलो. हा बोला काय झालं?
आपलं कधी काम करतं, आपलं कधी काम करतं?
तुमचं कोणतं काम राहिलं आता? सगळंच तर काम केलं. ते आंब्याचे दांडके आणले, रात्रीच दिले तुम्हाला मी काल, निंबाचा पाला आणला, सगळंच आणलं तुम्हाला. काय पाहिजे तुम्हाला? सगळंच काम झालं.
ते नाही ना, ते नाही ना रे बाबा. अरे काल म्हटलं आपल्या घरी शेट नव्हता आलता का, 1,36,000 रुपये द्यायला लागत नव्हता का त्याले? ते म्हटलं मी म्हैस शिकत नव्हतो का मी, त्यासाठी म्हणून राहिलो तुले.
तुमचं म्हणणं काय, म्या घ्या का म्हैस? अरे पैसे नाही आपल्याजवळ एवढे.
ते कोण म्हणते रे बा, दवंडी दे म्हटलं, 200 रुपये देतो तुला मी. पुऱ्या गावात दवंडी दे. शांताराम खनखने याची रुक्मिणा नावाची जी म्हैस आहे इकुराला म्हणा, ज्याला ज्याला वा इच्छा आहे त्यांना आपला लिफाफा लिहा म्हणा, किंमत लिहा म्हणा आणि शांतारामच्या घरी ते पेटीतनी टाका म्हणा.
हा म्हणजे बंद लिफाफा. हा हा समजलं समजलं, म्हणजे ज्याले हा समजलं समजलं. दवंडी द्यायची का?
हो, दवंडी त्याची ते 200 रुपये देतो म्हटलं मी. काय आहे ते ते
आहे ते नाही हो, 200 रुपये त्याचा.
ना का पळून चाललो का मी? देतो ना ते पैसे.
नाही पाहिजा बाबा, 100 रुपयात गुंडाळ साल मले. गावल्या मोठ्या आणखी आपलं लय लांब लांब जायला लागते म्हटलं, दवंडी द्यायला लागते ना, मग सोपी आहे का?
बरोबर, हो हो, जा लवकर ते दवंडी सांगून दे सगळ्याले.
झालं 2च मिनटं म्हटलं, आता हे फक्त चादर गिदर करतो बरोबर, बस ओके नो प्रॉब्लेम. हा देतो मग दवंडी.
दे दे, लय शिकणी शिवरेली वाटते दिले.
ओके ओके नो प्रॉब्लेम. हो
हो सरपंच, काही गोष्ट आली का बा? हा दवंडी कासाठी आली म्हटलं? काय आलं का सांगत नाही का आम्हाला? काय आलं बा योजना गिजना आहे का काय सांगत तर आम्हाला.
मले नाही माहीत ना काय ते दवंडी गिवंडी काय आहे आपल्याला माहीत, कोणाची आणि काय. अ झाबऱ्या इकडे.
हा ना दवंडी देऊ द्या ना, त्याचे पैसे भेटन मले. तुम्ही काय म्हटलं ऐका हो ऐका, गावा लोकांनी सर्वांनी ऐका, शांताराम खनखने यांची म्हैस विक्री आहे. लवकरात लवकर ज्याला ज्याला इच्छा असेल, रुक्मिणा नावाची जी म्हैस आहे, दररोज 5-5 6-6 लिटर देणारी म्हैस इकायची आहे शांतारामला. तुम्हाला जर अशी इच्छा असेल तुम्ही घेऊ शकता हो.
म्हैस शिकायची दिले काय बा हे गुढीपाडवाले म्हैस शिकायची का? इकडे रे इकडे ना.
चाल बरं झाबरू समोर चाल म्हटलं, हे काय बुडे बाडे काय सुचू देत नाही आपल्याला. चाल बरं समोर.
शांताराम का म्हैस शिकू राहिला काय?
हो इकू आले ते, पण मी काय म्हणतो सिस्टीम वेगळी आहे बरं आता. ना जासाल बाबा बोली करायले तसं नाही आता. तुमचं नाव लिहायचं एका चिठ्ठीवर, तुमचं ते किंमत लिहायची आणि तुमची सही लिहायची. शांताराम भाऊच्या घरी जायचं, बाहेर एक पेटी आहे, त्या पेटीने चिठ्ठी टाकायची.
हा बंद लिफाफा. हा ज्याची जास्त किंमत आहे ते त्याची म्हैस नाही का?
हो तसंच काहीतरी आहे, बंद लिफाफा.
हो, कोणती म्हैस शिकुराला बनते? अबा एकाचं नाव शिमला आहे, एकाचं नाव रुक्मिणी आहे, एकाचं नाव हेमा मालिनी आहे. त्यातली कोणती म्हैस शिकुराला ते?
नाव आहेत बाबा याच्यावर तर. ती शिमला नाही, शिमला नाही, रुक्मिणी रुक्मिणी, हो रुक्मिणी हो.
रुक्मिणी आहे का? मग तर ती तर लय खतरनाक म्हैस आहे. एका जमान 5-5 लिटर देते तिथं दूध. पुरते मलेला का मग तर नाही का? लिफाफा द्यायचा नाही का? हा, बरोबर करतो मी. टाकतो किंमत का टाकायचं ते.
ते काय घेता बे सरपंच आणि ते डॅनी बुडान ते काय एवढे विचार राहिले यांच्या घेणं तरी होती का? हा संडासात नड नाहीत म्हटलं यांच्या. काय रे झाबरू, काय कितीची पडते पडते म्हैस? किंमत नाही केली ना रे वेल, किंमत नाही ठरवली ना त्याची. ते लिफाफा आहे का नाही, हा बा तुमचं नाव लिहायचं, तुमची किंमत लिहायची आणि ती पेटीत ते चिठ्ठी टाकायची. मग संध्याकाळी समजते काय आहे ते, सगळ्यात जास्त किंमत ज्याची असेल त्याची ती म्हैस आहे.
संध्याकाळी समजते मग कोण आहे कोण नाही, नाही का विजेता असं आहे का ते? बरं बरं.
चला येऊ का म्हटलं मी, मला समोर पण जावं लागते बरं, गाव हिंडायला लागते मला म्हटलं. चला येतो.
हो, ऐका गावा लोकांनी सर्वांनी ऐका.
मस्त आहे का म्हैस ती, घ्यायला पुरते बाबू. नवीन वर्ष पण आहे, गुढीपाडवा पण आहे आज. मला वाटते घ्या बा. काय करावं ते लिफाफा आहे ते, ते नाव लिहितो आणि हा बा मस्त ते काय करायचं करतो बा, किंमत टाकतो बरोबर.
ठीक आहे ना आपला लिफाफा. किती नंबर आपला काय म्हटलं? लायना पाटीलनं दिलं, सरपंचनं दिलं, तू आता येऊ राहिला का? लवकरच जा ना. दे लवकर. अरे सव्वा आणून दिलं का बापा? खतरनाक काय मग तर. काय तुला काय माहिती आहे, लोक म्हणजे टपेलत बाबू म्हशीवर आपल्या. मग काय तर काय माहित बा, एका लाखाच्या वर गेले म्हणजे बा किंमत आता. तो किती दिली किंमत? <laughs> मी नाही सांगत रे, संध्याकाळी समजते तुले किती लिहिले माहिती आहे. पाय ना तू तू पाय ना बाबा. सांगत नाही का? बरं जाऊ दे तिकडे, संध्याकाळी समजते ना आता. हो हो, चल येतो म्हटलं मी. हो पाहू दे ते, टाकतो मी पेटीत नाही.
कारण काका आमचीच म्हैस आहे म्हटलं ही. मग काय किंमत पाहता ना तुम्ही संध्याकाळी.
समजते रे समजते म्हटलं. तुझ्या बापच नाही म्हटलं. सरपंच भाऊ आहे म्हटलं ते, सरपंच काका. मग लायना पाटील आहे म्हटलं. काय तुझ्या बाप रे, पाहतो तू.
किंमत पाहा ना तुम्ही, किंमत पासा का नाही? हा मनसर बाबा काय लिहिलं काय नाही, मग पाहा ना किंमत पाहा ना तुम्ही.
पाहू ना पाहू ना, समजते. बापा बापा, हे तर मा अगोदर गेले रे. काय लिहिलं काय माहित किती किंमत आहे. ही घेते का म्हैस आता? बस झालं बा, याच्या घरी म्हैस गेली तर जमलं कामलं का मग तर मग.
आमच्या घरीच येते, आमच्या घरीच येते म्हैस म्हटलं.
पाहू ना रे, पाहू ना पाहू ना. सर सर ते आपलं शिवला काका आले सरक. अरे बा, हे आलं वाटते हे काय, शिवला आला का तो? आलो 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 म्हटलं, आलो आलो. काय काय त्यात काय काय तो तू दिरो लाग काय? मी घेतो मग हे दिलं, मी लिफाफा लिहून दिला. किती टाकली किंमत? किंमत किती टाकली? मी कसं सांगेल बे, संध्याकाळी समजते ना. नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरी अति संपली. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्या समजते की माझी म्हैस कोणाच्या घरी जाते, कोणा किती किंमत लिहिली ते उद्या समजते.
आणि मागच्या व्हिडिओतले तीन कमेंटचे नाव घेऊ आपण. तर पहिलं कमेंट आहे टायगर भाईम, दुसरा विनोद इंगडे आणि तिसरा आहे आकाश मनकर. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या पाहू उद्या काय होते. 8 वाजता भेटू. जय हिंद, जय भारत.